आप देख रहे हैं times 24 news.
लोककला कलावंताचा सादरीकरण सोहळा उसेगाव कोरा.वर्धा येथे संपन्न. लोक कलावंतांचा अभूतपूर्व सोहळा, याची देही याची डोळा. सुरेशजी भगत, समुद्रपूर. पौराणिक कलेच्या माध्यमातून कलावंतांनी सुसंस्कारित समाज घडवून देशहिताचे कार्य करावे. प्रा. राजकुमार घुले, लोककला सेवा मंडळ ऑल इंडियाच्या वतीने वर्धा जिल्ह्यातील उसेगाव या गावी कलावंताचा सादरीकरण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष राष्ट्रीय अध्यक्ष कविवर प्रा. राजकुमार घुले, उद्घाटन माननीय राजूभाऊ भोयर, विदर्भ अध्यक्ष, प्रमुख अतिथी अध्यक्ष शाहीर सचिनभाऊ कडू, अध्यक्ष नागपूर जिल्हा, माननीय रीताताई चौहान, उपाध्यक्ष नागपूर, शारदा जगणे, महिला महासचिव भंडारा प्रामुख्याने उपस्थित होते. श्री ह भ प मारुती महाकाळकर महाराज मु. उसेगाव ता. समुद्रपूर महासचिवपदी नियुक्ती पत्र देऊन सन्मानित करण्यात आले, तर श्री विलास महादेव तिमांडे, वर्धा जिल्हा अध्यक्षपदी नियुक्ती पत्र देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजन शाहीर सचिन भाऊ कडू, अध्यक्ष नागपूर जिल्हा यांच्या मार्गदर्शनाने उसेगाव येथील सरपंच मा. विलास भाऊ तिमांडे, अध्यक्ष समुद्रपूर तालुका, माननी कैलाश मसराम, महासचिव वर्धा जिल्हा व गुरुदेव सेवा भजन मंडळ उसेगाव यांच्या माध्यमातून आयोजित करण्यात आला. सदर कार्यक्रमाला शेकडो मंडळांनी हजेरी लावून असंख्य कलावंत उपस्थित होते. आभार कैलाश मसराम, महासचिव यांनी केले.